हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण हे सुरण आहे, सुरणाची भाजी बघणार आहोत. आपण आपण सुरणाची जवळा टाकून भाजी बघितली, त्याच्यानंतर कापं बघितली, आता सुकी भाजी आपण करणार आहे ह्याची. तर आता हे स्वच्छ आपण हे काढून, माती असते ह्याला, याच्यावरचं हे काढून आपण त्याला कापून घेऊया. आता हे सुरणाची आपण माती पूर्ण काढून घेतलेली आहे. आता हे जे आहे ना ते आपण सोलरनी थोडं काढून घेऊया आणि नंतर त्याचे आपण कापा बनवणार आहोत. आता आपलं हे सुरण कापून झालेलं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कापू शकता, छोट्या मोठ्या फोडी हे आपल्या मनावरती आहे. हे आता मी अशा प्रकारे थोडंसं कापून घेतलं, मीडियम साईजचं कापून घेतलं आहे. इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण दोन ते साधारण छोटे तीन कोकमं मी टाकलेले आहेत, कारण ह्या भाजीला खास सुटते ना म्हणून. आणि थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता पाण्याला उकळ आलेली आहे, मीठ टाकलं आहे आपण. आणि हे जे आपले कापलेले सुरण आहेत हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे शिजतात लवकर म्हणून याच्यात फक्त उकळ काढायची आणि बंद करून घ्यायचं. थोडीशी एक उकळ येऊन देऊया आणि लगेच गॅस बंद करायचं. आता आपल्या ह्याच्याला उकळ आलेली आहे, गॅस बारीक करायचं आणि याला उतरून साईडला असंच पाण्यात दोन मिनटासाठी ठेवून द्यायचं. तिकडे आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आता आपल्याला एक कांदा कापून घेतलेला आहे मी, त्याच्यानंतर एक छोटा टमॅटो, थोडीशी हळद, धनिया पावडर, साठवणीतला आपला मसाला जो आपण वर्षाला करतो मसाला तो, फोडणीला राई, आपले कोथिंबीर वरती पेरायला, कढीपत्ता, वाटण. वाटण म्हणजे मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे, आपला ओला वाटण असतो खोबऱ्याचा, खोबरा, कांदा, लसूण याचं मी जे वाटण करते तो वाटण, आणि आपला हा कांदा लसूण मसाला. इकडे आपण पा टोप तापत ठेवलं आहे, फोडणीला आपण तेल ओतून घेऊया. मी दोन मोठे चमचे असं तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये, त्याला व्यवस्थित तापवून तापून घेऊया आपण. आता आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी राई, आपलं हिंग, कढीपत्ता, कांदा टाकून घ्यायचा, थोडंसं याला आपण आता परतून घेऊया. थोडंसं त्याचं कांद्याचं आपला तेल कलर बदलेपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. आपला कांद्याचा कलर बदललेला आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण कापलेला एक टोमॅटो आहे तो टाकून घ्यायचा. थोडीशी आलं आलं लसूणची पेस्ट असले तर घ्या, नसली तरी चालेल. माझ्याकडे नव्हती म्हणून मी जी बाहेरची आपली विक्रेती असते ती वापर घेतलेली आहे थोडीशी. आणि आपला कांदा लवकर शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया त्याच्यात. आता आपलं कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट आहे ती जराशी लवकर शिजली पाहिजे म्हणून थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहे. आपण मग सुरण उकळले त्याच्यामध्ये पण मीठ टाकले म्हणून याच्यामध्ये आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. ह्यालाही व्यवस्थित शिजून देऊया थोडंसं झाकण ठेवून. अगदी थोडं सेकंदासाठी ठेवायचं आपल्याला झाकण. आपण झाकण काढून घेऊया. थोडंसं आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, आपला साठवणीतला मसाला आणि धनिया पावडर, कांदा लसूण मसाला आणि आपला ओला नारळ खोबऱ्याचं वाटण. ओला खोबरा घ्या, सुका खोबरा घ्या, कुठलाही खोबरा घ्या. आता याला आपण थोडा वेळ मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचं. व्यवस्थित आपला त्याच्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण उकळून काढलेलं आपलं सुरण आहे तो टाकायचा आहे. त्यालाही आपण दोन मिनटासाठी थोडंसं परतून घ्यायचं. आपल्याला जास्त सुकी पण नाही करायची आणि जास्त पातळ, आपल्या चपातीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाता येईल अशी आपल्याला ग्रेव्ही बनवायची याची. आपलं सुरण व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल थोडंसं ग्रेव्ही जास्त चपातीबरोबर खायला तर तुम्ही जास्त पाणी ओतू शकता, पण आधी आपण अर्धा कपच पाणी ओतलं आहे आणि तेही गरम पाणी ओतलेलं आहे.
त्याला असं शिजून द्यायचं बारीक गॅसवरती. आपण झाकण ठेवलं आहे, आपण बारीक गॅसवरती याला असं शिजून देऊया. थोडंसं झाकण काढून बघूया. तेलही सुटलं आहे, उकळही येते. थोडंसं हलवून बघायचं, खाली लागत असेल तर आपली भाजी. त्यामुळे मी झाकण उघडलं आहे. आता आपण थोडंसं याला हलवून बघूया, तर कधी कधी भाजी खाली लागण्याची भीती असते ना. खूप छान होते. परत याच्यावरती थोडंसं आपण साधारण पाणी ओतणार आहोत, पण खाली लागायला नको ना म्हणून. परत असंच झाकण ठेवायचं याच्यावरती. झाकण काढून बघूया. मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला, कलरही छान आलेला आहे. थोडीशी शिजली, शिजायला पाहिजे थोडंसं. आता परत आपण काही सेकंदासाठी त्याच्यावर झाकण ठेवूया. परत दोन मिनटासाठी असंच ठेवून देऊया. दोन मिनटं झालेली आहेत. किती छान वाटतं बघा. वासही चिकनसारखं असं वास सुटलेला, आपण चिकन बनवतो ना तसं वास सुटलेला आहे त्याला. आपलं सुरण पण शिजलेलं आहे. आता आपण हे उकळताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं. परत कांदा आणि आपलं टॅमॅटो शिजताना पण आपण थोडंसं मीठ टाकलं होतं. आता आपण परत थोडंसं मीठ आणि थोडंसं गूळ करून बघा, तुम्हालाही आवडेल ही भाजी. खूप छान होते, खूप छान होते. गूळ आणि मीठ टाकले त्यामुळे जरासं आपण झाकण ठेवूया याच्यावरती काही सेकंदासाठी.
याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर पेरून घेणार आहोत. कशी वाटली रेसिपी तुम्हाला? साधी सोपी, अगदी घरात आपल्या सगळे मसाले आपल्याकडे असतात, त्या मसाल्यातच मी ही भाजी बनवलेली आहे. आणि करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.